आज आपण बनवणार आहोत गव्हाच्या कोंड्याचे फुंके, पौष्टिक फुंके. त्यासाठी लागणारे साहित्य: एक वाटी गव्हाचा कोंडा या वाटीने, एक वाटी कणिक, एक वाटी ज्वारीचं पीठ आणि पोहे खाण्याच्या चमच्याने 4 चमचे बेसन. हे सगळं आपण एकत्र करून घेऊ. भिजवलेली मुठभर चणाची डाळ, चना डाळ. त्यामध्ये आता ओवा, तीळ, कोथिंबीर, लसण, तिखट, धनापूड, जिरे पावडर, हळद आणि मीठ. आणि मीठ, तिखट वगैरे चवीनुसार टाकणे तुमच्या. आणि त्यात दही टाकायचं, आंबूसपणा येतो छान दह्यामुळे. हे सगळं मिक्स करायचं आणि पाण्याने भिजवायचं घट्ट. हे मी आता छान घट्ट भिजवत आहे. हे पचण्यासाठी हलका आहे आणि डायजेशन पण छान होते कोंड्यामुळे, कारण गव्हाच्या कोंड्यामुळे भरपूर फायबर असते, त्याच्यामुळे आहे ना पचायला हलके आणि पोट पण साफ राहते आणि चव पण छान लागते. तोंडाची चांगली चव येते तोंडाला. अशा प्रकारे हा उंडा आपला तयार झालेला आहे. आता आपण पाणी फोडणी देऊ. खमंग खमंग पाणी फोडणी द्यायचं आहे. त्यात तेल टाकायचं गंजामध्ये. तेल तापल्यावर नंतर मोहरी टाकायची. मोहरी तडतडते, मोहरी फुटली की त्यात कांदा टाकायचा. आणि लसूण. कांदा लालसर छान तांबूस झाल्यानंतर तिखट, मीठ, हळद, धने जिरे पावडर, चवीला थोडीशी साखर कांद्यावर टाकली म्हणजे कांदा छान लालसर लवकर तांबूस होतो. आपला छान तांबूस झालेला आहे. यात आपण चवीनुसार टाकायचं, कारण या बॅटरमध्ये आपलं टाकलेलं आहे सगळं तिखट वगैरे, त्याच्यामुळे यात आपल्याला चवीनुसार तिखट, थोडीशी हळद, जिरे पावडर आणि धने पावडर. छान परतवायचं. थोडीशी कोथिंबीर, चवीनुसार मीठ परत पाण्यामध्ये पण आणि पाणी टाकायचं. फोडणी झालेली आहे. आता या पाण्याला उकळी येऊ द्यायचं आणि नंतर आपण यात वडे टाकायचे करून. आता आपण या पाण्याला उकळी येईपर्यंत याचे आपण वडे बनवू. आता असे आपण वडे बनवून घेऊया. आपले वडे बनवून तयार झालेले आहे. आता आपण थोडासा उंडा बाजूला काढून ठेवलेला आहे. नंतर आपण पाणी छान वडे शिजत आल्यानंतर थोडंसं याचं पाणी करून त्यात टाकायचं आणि आता आपल्या पाण्याला छान उकळी आलेली आहे. यात आपण आता हे गोळे सोडायचे आहे. गोळे सोडायचे आणि छान शिजू द्यायचे. शिजत आल्यानंतर थोडंसं एका गोळ्याचं पाणी करून टाकायचं परत. हे आपले गोळे शिजत आहे. हे छान आपल्याला आता गोळे शिजू द्यायचे आहे छान. हे बघा, आता आपले फुनके असे शिजले की कसे वर यायला लागले. असे वर आल्यानंतर यात थोडंसं असं पाणी टाकायचं. हे आता यात पाणी टाकलं, हे शिजत आलेले आहे. यात हे पाणी टाकायचं आहे आता थोडं. त्याच्यामुळे कसं रस्सा थोडा दाट येतो छान. आणि नंतर परत 10 मिनिट थोडं शिजू द्यायचं आणि आपलं तयार. हे नुसतंच खायचं आहे. हे आपले आता गव्हाच्या कोंड्याचे फुनके तयार, स्वादिष्ट, चविष्ट आणि झटपट होणारे.